Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या शेवटचा मार्गशीर्ष महिना आहे आणि सफला एकादशीसुद्धा आहे. यामुळे या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या, त्याचं फळ आपल्याला निश्चित रूपाने मिळत असतं. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला सफला एकादशीचे व्रत केले जाते. डिसेंबर महिन्यातील शेवटची एकादशी तिथी म्हणून ओळखली जाते. सफला एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळते असे म्हटले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा शेवटचा गुरुवार आहे आणि एकादशी तिथी एकत्र आल्याने हा दिवस अत्यंत शुभ मानण्यात आला आहे. देवी महालक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा केल्याने आपल्याला अनेक जन्माचे पुण्य लाभणार आहे. वर्षातील शेवटच्या एकादशीला विधीनुसार भगवान विष्णूंची पूजा केल्याने 2025मध्ये प्रत्येक कामात अनपेक्षित यश मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करून भगवान विष्णूचे स्मरण केल्यास पुण्य लाभते, तसेच अनेक मनोकामना देखील पूर्ण होतात. आपण जाणून घेऊया सफला एकादशीचा मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार या वर्षातली शेवटची एकादशी तिथी सफला एकादशी आहे. 26 डिसेंबरला गुरुवारी असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 25 डिसेंबरला रात्री 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होईल. 26 डिसेंबरला दुपारी 12 वाजून 43 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार 26 डिसेंबरला सफला एकादशीही साजरी करण्यात येणार आहे. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीचे रोप अवश्य घरी आणून लावा, हे खूप शुभ मानलं जातं. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीचा महिना मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूसह देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. घराच्या उत्तर पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. या दिवशी दान धर्म करावे, ज्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील. तुळशीच्या रोपामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, तसेच धनसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते. सफला एकादशीची पूजा कशी करायची आहे? एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचं कापड पसरून भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मूर्ती किंवा फोटो पंचामृताने स्वच्छ करा. त्यानंतर फोटो नीट पुसून स्वच्छ करून घ्यायचा, नंतर स्थापित करायचा आहे. हळदी कुंकू, चंदन, हार, फूल अर्पण करायचं आहे. अगरबत्ती, दिवा लावायचा आहे.
नैवेद्य अर्पण करायचं आहे. श्री विष्णू सहस्रनामाचे पठण तुम्हाला करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुळशीची आणि भगवान विष्णूची सेवा करायची आहे. तसेच तुम्हाला संध्याकाळी तुळशीच्या समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला तुळशीला दिवा लावत असताना शुद्ध गाईच्या तुपाचा शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा, कोणत्याही तेलाचा दिवा लावू शकता, पण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद औराजून टाका. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती तुळशीला औराजून लावा. नंतर तुम्ही घरामध्ये धूप लावायचा आहे देवासाठी किंवा अगरबत्ती लावायची आहे. विष्णू सहस्रनाम तुम्हाला पाठ करणे शक्य नसेल किंवा वाचणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही छोटी सेवा करायची आहे. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आरती करायची आहे किंवा तुम्ही कहाणीसुद्धा वाचून घ्यायची आहे. दुपारी वेळ भेटला तर तुम्ही दुपारी कहाणी वाचायची आहे, नाहीतर संध्याकाळीसुद्धा तुम्हाला कहाणी वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टक ते सुद्धा तुम्हाला वाचायचे आहे. 11 माळी जप करा किंवा तुम्ही 7 वेळा 8 वेळा तुम्ही किंवा 11 वेळा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी गाईला खाऊ घालायचं आहे अशा काही वस्तू, किंवा तुम्हाला संध्याकाळी नाही जमलं तुम्ही दिवसभरामध्ये कधीही या वस्तू तुम्ही गाईला खाऊ घाला. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात. जर आपण गाईचा आशीर्वाद घेतला किंवा गाईचा आत्मा शांत केला, तृप्त केला तर आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये कशाचीही कमी होत नाही. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी जमेल तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करा, नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गाईला एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. जर तुम्ही दिवसभर हा उपाय करत असाल, तुमच्या आसपासला कोणत्याही गाई नसेल एकही, तर तुम्ही असं गोशाळेमध्ये जाऊ शकता किंवा बाहेर कुठं गायी असतात त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. मग जात असताना तुम्ही पिवळी 3 केळी घ्यायची आहे. बघा, पिवळी 3 केळी घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला हळद टाकून एक चपाती बनवायची आहे, म्हणजे कणकेची. त्यानंतर त्या चपातीवरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत. त्यानंतर फुलेसुद्धा घ्यायची आहेत आणि तुम्हाला गाईच्या जवळ जायचं आहे. गाईच्या जवळ गेल्यानंतर जर तुम्हाला हे चपाती किंवा गुळाचा खडा हे घेणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 3 केळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. पण शक्य असेल तर तुम्हाला चपाती एक बनवून न्यायची आहे आणि गुळाचा खडासुद्धा न्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या 2 पाय असतात पुढचे, त्याच्यावर तुम्हाला पाणी ओतायचं आहे, गाईला गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला चपाती आहे, शक्य तर तुम्ही हाताने खाऊ घालायचे आहे, खाली न ठेवता तुम्हाला हाताने, जर गाई गरीब असेल, खाऊ आपण घालतो ते खात असेल, व्यवस्थित मारत नसेल तर तुम्ही गाईला ही वस्तू आवर्जून खाऊ घाला. किंवा केळी तुम्ही घेऊन गेलेला आहे ते केळीसुद्धा तुम्ही हातानेच खाऊ घालायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाल्ल्याच्या नंतर पाठीवरून हात फिरवायचा आहे गाईच्या आणि तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर 3 तर प्रदक्षिणा तुम्ही घालायच्याच आहेत. तुम्हाला 3 प्रदक्षिणा घालत असताना तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती तुम्हाला सांगायची आहे आणि प्रदक्षिणा चालू असताना तुम्हाला विष्णू सहस्रनाम बोलायचं आहे. म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप चालू ठेवायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर तुम्हाला तिथून घरी यायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पायामध्ये माती जी असते, गाई जिथं उभा राहते ती माती तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला देवाच्या समोर ती माती एका कागदावरती किंवा एका कपड्यावर किंवा तुम्ही एका वाटीमध्ये तुम्ही ही माती जी आहे ती ठेवायची आहे. ती तुमच्या कपाळाला लावायची आहे, घरातल्या सर्वजणांच्या कपाळाला लावायची आहे आणि त्या मातीची पूजा करायची आहे. म्हणजे त्या मातीवरती हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे. त्या मातीवर तुमची इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. ती माती तशीच रात्रभर तुम्हाला मंदिरामध्ये ठेवायची आहे, म्हणजे देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये तिथून माती ती उचलायची आहे आणि उचलल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ती माती तुळशीमध्ये टाकायची आहे. बघा, तुम्हाला हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व प्रॉब्लेम जे आहेत ते सर्व नष्ट होणार आहेत आणि सुखाचे दिवस येणार आहेत. कारण आपण 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहे आणि मार्गशीर्ष महिना संपतोय आणि नवीन वर्ष चालू होतोय. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.